बाळा, कशाला उगाच तुझ्या त्या वाईट भूतकाळाला, त्या वाईट घटनांना आणि त्या वाईट लोकांना आठवून तुला दिलेला त्रास, तुझ्यावर केलेले ते वाईट आरोप, तुझ्याविरुद्ध केलेले ते षडयंत्र, तुझ्यावर तुझ्या हतबलतेवर काढलेले ते हसू, त्यांचा तो आवाज, हे सर्व आठवून का स्वतःला एवढा तुम्ही त्रास करून घेत आहात? नको बाळा, त्या वाईट घटना, त्या वाईट लोकांना तू आठवू. तुझ्या त्या वाईट भूतकाळाला विसरण्यातच तुझे भले आहे. नाहीतर त्या काळ्या भूतकाळातील त्या वाईट आठवणी तुझे जीवन उद्ध्वस्त करून टाकतील. त्यामुळे लवकर जागे हो. तुझा भूतकाळ एवढा वाईट होता, मग तुझा भविष्यकाळ कसा असेल, आता पुढे कसे होणार याचा तू विचार करू नकोस. बाळा, तुझा तो वाईट भूतकाळ हा घडून गेलेला आहे. ती आता फक्त एक वाईट आठवण आहे आणि तुझा भविष्यकाळ हा अजून घडायचा आहे. मग या दोन गोष्टींचा विचार करून तुम्ही तुमचे आत्ताचे आयुष्य, या वर्तमानातले आयुष्य का असे नष्ट करत आहात? बाळा, आम्ही जाणतो तुझा भूतकाळ हा खूप वाईट होता, खूप त्रासदायक, खूप अपमानकारक होता. तुला खूप दुःख देखील सोसावे लागलेले आहे. तुझा भूतकाळ तुला सध्याला खायला उठल्यासारखा झालेला आहे. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे त्यांचे चेहरे, त्यांचे ते हसू तुम्हाला दिवसाही नीट जगू देत नाही ना झोपूही देत नाही. त्या लोकांनी इतकी वाईट कर्मे करूनही ते लोक अजूनही निवांत सुखाची जिंदगी कसे काय जगत आहेत? इतके झाले तरीही तुमचीच अजून बदनामी ते लोक करतच आहेत. त्यांचे ते घाणेरडे उद्देश अजून ते साध्य करतच आहेत आणि तुम्ही त्यांच्या विरुद्ध काहीही करू शकत नाही. तुमच्या मनात, तुमच्या विचारात सुडाची भावना ही पेटत आहे, पण काही क्षणातच तुम्ही स्वतःला हतबल बांधल्यासारखे स्वतःला अनुभव करून घेत आहात.
बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तुझ्या मनात उठणारे हे वादळ, तुझ्या मनाची ती बिदरलेली अवस्था ही आमच्यापासून लपलेली नाही. आम्ही सर्व काही पाहत आहोत. बाळा, जशी आमची नजर तुझ्यावर आहे तशीच तुझ्याशी वाईट वागणाऱ्या लोकांवर देखील आहे. ते लोकही आमच्या नजरेत आहेत. त्यांची प्रत्येक तुझ्या विरुद्धची खेळी, तुझ्या विरुद्धचे षडयंत्र आम्ही पाहत आहोत. त्या लोकांना सध्या असे वाटत आहे की त्यांचे कोणीच काहीच वाकडे करू शकत नाही. त्यांचे सर्व गुन्ह्यातून ते अलगदपणे बाहेर सुखरूप निसटलेले आहेत. पण हा त्यांचा मोठा भ्रम आहे. या ब्रह्मांडाच्या नजरा त्यांच्यावर घेरल्या गेलेल्या आहेत. त्यांचे सर्व कर्म हे मोजले जात आहेत. ज्याप्रमाणे कंसाच्या गुन्ह्याचा हंडा भरला तेव्हा त्याचा विध्वंस हा पूर्ण जगाने पाहिला, अगदी त्याचप्रमाणे तुझ्यावर अन्याय करणारे ते लोक माणसाच्या रूपातील राक्षस आहेत. त्यांच्या पापाचा घडा हा आता भरतच आलेला आहे. त्यांचे पाप आम्ही मोजतच आहोत. ज्यावेळेस त्यांचे पाप भरेल तेव्हा त्यांचा विनाश हा सर्व जग पाहणार आहे. त्यांचा विनाश हा अटळ आहे. त्यामुळे बाळा, तुम्ही तुमच्या स्वतःला असे त्रास करून घेऊ नका. जे काही घडले, जे झाले ते एक वाईट स्वप्न होते असे तुमच्या मनाला तुम्ही सांगून आत्ताच्या या वर्तमानामध्ये तुम्ही तुमच्या मनाला आणा. आणि बाळा, तुझ्या या आईपासून तुझ्या कोणत्याही वेदना, तुझा त्रास, तुझे अश्रू हे लपलेले नाहीत. जो साध्या निरागस आत्म्याला छळतो, त्याला त्रास देतो, त्याचे दंड हे खूप भयानक त्या निर्दयी व्यक्तीला भोगावेच लागतात. त्यामुळे तुला न्याय हा मिळणार, हा तुझ्या आईचा शब्द आहे. त्यामुळे तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव आणि तुझ्या या आईच्या मांडीवर तू डोके ठेवून शांत झोपी जा. तुझी सर्व चिंता, काळजी ही तू आमच्यावर सोड. आम्ही पाहून घेतो पुढे काय करायचे ते. पण तू आता शांत हो. आजपर्यंत खूप तू त्रास सहन केलेला आहेस, त्यामुळे आता तू निवांत हो. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरेच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, भूतकाळातील त्या वाईट आठवणींना, त्या वाईट लोकांना आठवून बरे होत असलेल्या जखमेची तुम्ही खपली काढून ती जखम पुन्हा ताजी करत असता. जोपर्यंत तुम्ही त्या लोकांना पूर्णपणे आमच्या ताब्यात देणार नाही तोपर्यंत ती जखम कशी काय बरी होणार? बाळा, आम्ही जाणतो की तुला भीती वाटते की उद्या कसे होणार, काय होणार, मी काही करू शकेन की नाही, मला यश मिळेल की नाही. पण हे सर्व अजून घडलेलेच नाही. तुम्ही जितके प्रयत्नशील राहाल, जिद्दीने फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवून काम करत पुढे पुढे जात राहाल, तेवढे तुमच्या भविष्यात सौख्य, आनंद, समाधान हा येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू भिवू नकोस, काळजी करू नकोस. तुला तुझ्या प्रत्येक पावलांवर आधार देण्यासाठी आम्ही नेहमीच तुझ्यासोबत आहोत. त्यामुळे उद्याची चिंता तू करू नकोस. ज्यावेळेस कधी तुझे मन अशांत होईल, तुला हरल्यासारखे वाटेल, तेव्हा तू आमचे नाव घे. तुम्ही फक्त आजच्या आत्ताच्या क्षणांमध्ये जीव ओतून जगा. बाळा, तुझे मन सारखे सारखे नको त्या गोष्टीत, नको त्या ठिकाणी नेहमी भरकटत असते. मन हे एका लहान खट्याळ हट्टी मुलाप्रमाणे असते. त्या हट्टी मनाला, त्या पळत असलेल्या मनाला जपाने, नामस्मरणाने आणि प्रेमाने सावरावे लागते, त्याला जागेवर आणावे लागते. त्यामुळे सकाळी उठल्यावर किमान 5 मिनिटे तरी तू आमचे नाव घेत राहा आणि तुझ्या मनाला सांगत राहा की मी शांत आहे, माझे मन माझ्या ताब्यात आहे, स्वामी नेहमी माझ्यासोबतच आहेत. आणि नंतर बघ किती सगळं सहज सोपं तुला वाटू लागेल. बाळा, एक दिवस असा उजाडणार, ज्या भूतकाळाने, ज्या वाईट आठवणीने तुला रडवलेले आहे, त्याच आठवणींना तू हसून सामोरे जाणार. कारण तुझ्या पाठीशी या ब्रह्मांडाची एवढी मोठी शक्ती आहे.
ज्यांच्या पाठीशी आम्ही स्वतः उभे असतो त्यांचे कोणी काहीही वाईट करू शकत नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा. फक्त स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि आजमध्ये जग. तुझे जीवन सुखकारक बनेल. काळजी करू नकोस, सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमचे सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.